लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी शहर व लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत सामूहिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सीईटीपी उभारण्यासाठी पाचशे एकतीस कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली असून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये या प्रकल्पाची आवश्यक ती आर्थिक तरतूद करण्याची मागणी केली असल्याची माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. या प्रकल्पामुळे पंचगंगा नदीत दूषित पाणी मिसळून निर्माण होणारा प्रदूषणाचा प्रश्न सुटेल असेही त्यांनी सांगितले. तसेच आयुक्त दिवटे यांच्या बदली संदर्भात विचारले असता त्यांनी आपण शहरात नव्हतो, याबाबत काही माहिती नाही, त्यामध्ये काही मंडळी राजकारण करत असल्याचा आरोप केला. औद्योगिक नगरी म्हणून परिचित असलेल्या इचलकरंजी परिसरात उद्योगाची संख्या वाढत आहे, त्यामुळे प्रदूषणामध्येही वाढ होत आहे. प्रोसेसच्या सांडपाण्यामुळे प्रदूषणात वाढ होत असल्याने दोन हजार दोन साली बारा एम एल डीचा सीईटीपी प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत प्रायमरी ट्रीटमेंट प्लांट उभारण्यात आला. मात्र उद्योगांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असून पंचगंगा प्रदूषण सोडविण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी केली होती. त्यानुसार मुख्यमंत्र्यांचे सचिव विकास खारगे यांना बैठक घेण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार उद्योग, वस्त्रोद्योग, प्रदूषण विभागाचे सचिव, एम I D सीचे अधिकारी यांची बैठक घेऊन सुरत येथील कंपनीकडून डी पी आर तयार करण्यात आला होता. त्यामध्ये पंधरा एम एल डीचा प्रस्ताव व पार्वती व लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये प्रत्येकी पाच एम एल डीचा प्रकल्प उभारण्यात येणार असून एकूण खर्चापैकी पन्नास टक्के खर्च एम I D सीला, पंचवीस टक्के वस्त्रोद्योग आणि पंचवीस टक्के प्रदूषण मंडळाने करायचा असून प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जागा उद्योजकांनी उपलब्ध करून द्यायची आहे. तर यासाठी महापालिकेने सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. शहरातील शुद्ध पेयजल प्रकल्पावर महापालिकेचे अधिकारी व प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करत नाहीत, तरीसुद्धा हे प्रकल्प सुरू करावेत यासाठी आपण प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर दोनशे पंचावन्न कोटी रुपयांच्या भुयारी गटर योजनेमध्ये आणखी काही योजना व भाग समाविष्ट करून चारशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा प्रकल्प तसेच नगरोत्थान योजनेतून शंभर कोटी रुपये रस्त्यासाठी आदी विषयांना मुंबई येथे होणाऱ्या बैठकीत मंजुरी मिळेल त्यासाठी प्रयत्नशील आहे. तसेच वस्त्रोद्योगातील प्रलंबित मागण्या सोडविण्यासाठी आग्रही आहे. या सर्व मागण्या पूर्ण होतील अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागदे यांच्यासह इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.